आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा प्रशासनाच्या वतीने विशेष मोहीम राबविण्यात आली. यात प्रामुख्याने नवमतदारांची नोंदणी, मयत किंवा स्थलांतरित मतदारांचे नाव वगळणे, मतदार यादीत त्रुटी असल्यास त्यात दुरुस्ती करणे आदींचा समावेश होता. याची फलश्रुती म्हणून जिल्ह्यात तब्बल 38,637 मतदारांची वाढ झालेली आहे. तसेच जिल्ह्यात आता 1000 पुरुष मतदारांमागे 965 स्त्री मतदार असून लिंग गुणोत्तर 9ने वाढल्याचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी पत्रपरिषदेत सांगितले. जिल्ह्यातील मतदारांची अंतिम मतदार यादी प्रसिद्धीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रपरिषद घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा म्हणाले, 1 जुलै 2024च्या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार यादी 30 ऑगस्ट 2024 रोजी जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्र, तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय व संकेतस्थळावर नागरिकांना बघण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदारांनी मतदार यादीत आपले नाव आहे की नाही ते लगेच तपासावे, जेणेकरून कोणीही मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहणार नाही. तसेच निवडणुकीची घोषणा होईपर्यंत नाव नोंदणी किंवा नाव वगळणे ही प्रक्रिया सुरू राहते. त्यामुळे नागरिकांनी वेळात वेळ काढून संबंधित ठिकाणी जाऊन आपले नाव तपासावे, असे आवाहन त्यांनी लाईव्ह चंद्रपूरच्या माध्यमातून पत्रपरिषदेतून केले.
भारत निवडणूक आयोगाने घोषित केलेला दिनांक 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित विशेष दुसरा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमानुसार 30 ऑगस्ट 2024 रोजी चंद्रपूर जिल्ह्यात सर्व मतदान केंद्रात, तहसील कार्यालयामध्ये, उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही छायाचित्र मतदार यादी प्रसिद्ध केलेला आहे. या प्रसिद्धी केलेला मतदार यादी मागच्या 1.5 महिन्यापासून सुरू असलेला SSR activities आणि त्याच्यापूर्वी प्री SSR ॲक्टिव्हिटीजचा रिझल्ट आहे. आपल्या जिल्ह्यात आता एकूण 2076 मतदान केंद्र झालेलं आहे आणि आपल्या जिल्ह्यात आता 18,30,784 मतदार आहे. मला हे सांगायला आनंद वाटतो की आपला सर्वांच्या प्रयत्नामुळे आपला जिल्ह्यात असलेला लिंग गुणोत्तर मतदारांच्या 956वरून 965 झालेला आहे, म्हणजे जवळपास 9 गुणांक वाढ झालेला आहे. हे आपला चंद्रपूर जिल्ह्यासाठी एक चांगला गोष्ट आहे आणि आपला महिला पूर्ण मतदान प्रक्रियामध्ये आणि आपला चुनावमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग होऊ शकतात आणि आपला पूर्ण जिल्हा एक इन्क्लुझिव्ह रीतीने पुढे जाऊ शकतात.